मेरा इंडिया खेलेगा खेलेगा मेरा इंडिया, जीतेगा जीतेगा मेरा इंडिया. हौसलों की उड़ां है, हर कदम एक पहचान है, जीत के है इरादे, हम भारत की शान है. खेलेगा इंडिया, जीतेगा इंडिया, रग रग में जोश है, हर धड़कन में जुनून है, उम्मीद को।
अ, माझं नाव आशिष गौतम आहे. आम्ही खेलो इंडियाला प्रेझेंट करतोय आणि आमचे गेल्या वर्षी जे संघ होते त्यांनी गोल्ड मेडलचा प्रयत्न केला होता आणि त्यांनी सुवर्णपदक घेतलाच होता. आम्ही पण प्रयत्न करणार आहे. आम्ही पण गोल्ड मेडलसाठी सुवर्णपदक नक्की जिंक जिंकून जाऊन इथून. आणि आम्हाला जे सपोर्ट करतात ते आमचे डॉक्टर चंद्रजी जाधव सर आहेत, महाराष्ट्र सरकारचे अ, सी सचिव आहेत. आणि आम्हाला असंच अ, आमचा कॅम्प होता दहा दिवसाचा अ, पुण्यात बालोडी अ, बालोडी इथं. अ, तयारी आमची कॅम्प सकाळ संध्याकाळ होत होती आणि आमचे जे कोच होते साप्ते सर आहेत, ते आम्हाला मेहनत घेतली आमची आणि आमच्यासोबत जेवढेही आमचे सहकारी मॅनेजर सर्स वगैरे, फिजिओ वगैरे आहेत, ते सगळे आमच्यासोबत आहेत. हा आमचे अ, सगळ्यात पहिले वर्ष आहे सगळ्यांचं, आमची जी टीम आहे सगळ्यांचं पहिलं वर्ष आहे. अ, म्हणजे यावर्षी आम्ही सुवर्णपदक मारायचा प्रयत्न करणार आहे.